सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला आत्ता सध्या माहिती आहे की आरीवर्कचं इतकं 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 फॅशन आहे की एकतरी आपल्याकडे आरीवर्कचा ब्लाऊज असायला हवा. आपण मला वाटतं की लग्नामध्ये किंवा कुंकवाच्या कार्यक्रमात, एंगेजमेंटला, नवरी, परत मेन मेन जे असतात कलवरी, बहीण, हे ह्यांच्यासाठीच हे जास्त करून हेवी वर्कचे ब्लाऊज चालतात आणि लग्नात आपण इतकं खर्च करू शकतो. पण आपण आपल्यासाठी पण समजा आपल्या घरी काहीच कार्यक्रम नाही आहे आणि आपली इच्छा असेल की असं साडीवरती एखादं ब्लाऊज हवं असेल तर आपण करू शकतो हळदी कुंकवासाठी, ह्याच्यासाठी. आपल्याकडे सिंपल, जास्त हेवी पण नको, जास्त म्हणजे काय बोलतात खूप असं हेवी लुकचा किंवा खूप असं वर्क असलेलं बऱ्याच जणांना आवडत नाही. तर हे साधं सिंपल वर्क केलेलं आहे आणि ही साडी आहे कांजीवरम, ह्याच्यामध्ये सिल्कमध्ये येते आणि कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, त्यामुळे इतकं उठून दिसतंय. आणि असं ह्याला वर्क केलेलं आहे, जास्त हेवी नाही घेतलेलं आहे, तरी वर्क केलं तर हे कितीही तुम्ही कमी वर्कचं केलं तरी तुम्हाला 2000च्या खाली कुठंही वर्क भेटत नाही. असं सिंपल असलं, बुट्टे असतील, कारण हे असं असलं तरी इकडचा हा गळा, ह्या साईडचा गळा हेवी लुक आणि हातावरती असं घेतलेलं आहे. म्हणजे दोन बॉर्डर आहेत ह्याला, पूर्ण बुट्टे आहेत, पण खूप सुंदर ह्याचा लुक येतो आहे. हळदी कुंकासाठी खास हे वर्क करून घेतलेलं आहे. आत्ता सध्या संक्रांतीच्या ह्याच्यात संक्रांत झाले, माझे व्हिडिओ थोडेसे लेट येतात हेही मी तुम्हाला सांगते, पण हे खास त्याच्यातच आहे. साडीचा लुक खूप सुंदर आहे. पूर्ण मी हे शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. हे तुम्हाला कधीही आरीवर्क करताना तुम्ही एक लक्षात ठेवायचं आहे की ह्याची फिनिशिंग पहा, हे जे मटेरियल आहे कुठलं असतं ते पहा. थोडंसं 200-300 रुपये कमी घेतात म्हणून तुम्ही त्याच्यात घेतलं आणि तुमचा ब्लाऊज खराब झाला तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो पुढे. आणि ह्याच्या बुट्ट्या इतक्या सुंदर घेतलेत, जसं मी सांगितले तसं घेतलं आहे. आणि हे तुम्हाला हे लक्षात येतं की आरीवर्क हे तुमच्या लक्षात येईल, हे पूर्ण हाताने करतात आणि वेळ जातो अख्खा एक एक म्हणजे खूप प्रॅक्टिस असेल तर एक ब्लाऊजला तरी 2 दिवस लागतात असं ते सांगतात. मीही शिकले थोडंफार, येतं मला पण फिनिशिंग नाही आहे म्हणून मी हे करत नाही. तर खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. गळ्याची तुम्ही फिनिशिंग पाहू शकता, समोरच्या गळ्याला, इकडच्या गळ्याचे, आणि बॉर्डर खूप सुंदर आहे आणि मेन साडी खूप सुंदर आहे, त्यामुळं खूप छान दिसणार आहे. चला लवकरात लवकर शिवून घेते आणि मी तुम्हाला दाखवते. असं सगळं कटिंग करून घेतलं, तो पण ब्लाऊज शिवायचा आहे आणि तिकडं शिवायला सुरुवात करते. आता ह्याला दाब पण वेगळा घ्यायचा असतो, जिथं ब्लाऊजचं हे असतं. आता दाब कुठं ठेवला आहे मी, हा वाला सिंगल जो आहे तो आता पटकन शिवायला बसते. चला, ब्लाऊज शिवून झालेला आहे. सुंदर डिझाईन दिसायला लागले. ह्यावेळेस थोडीशी डिझाईन सिम्पल घेतलेली आहे, म्हणजे कमी आहे. हे जे आहे ना डिझाईन थोडीशी कमी आहे, पण खूप उठून दिसायला लागले. कारण कलर जो ब्लाऊजचा आहे ना तो खूप असा म्हणजे डार्क मिक्स असा रेडिश ब्राऊन आहे, त्यामुळे तो खूप छान दिसतोय. काहीतरी धागा बिगा राहतोच. आता मी हे कारण आजच द्यायचं आहे ब्लाऊज हा, तुम्हाला मी हे डमीला तयार करते मस्तपैकी, मग तुम्हाला ब्लाऊज दाखवते. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सिम्पल पण हवा असेल तर असं तुम्ही ब्लाऊज करून घेऊ शकता. थोडंसं रेट कमी असतं, जास्त कमी नसतं, पण कोणाकोणाला खूप हेवी असं नको असतं, हे तुम्हाला म्हणजे त्याच्यावरून मी सांगते. तर फिनिशिंग इतकी सुंदर आहे ह्याची, पण आमची डम्मी तुम्हाला माहिती आहे साईजपेक्षा थोडीशी जास्तच असल्यामुळे तोही वाढतो. आणि मागचा गळा बघा खूप सुंदर दिसतोय. म्हणजे आपण आपल्या असं ह्याच्यात असतं की मनामध्ये की बाबा नाही आपण हे एवढा हेवी करून घ्यायचा नाही ब्लाऊज, आपण कधी तर घालणार आहे कार्यक्रमाला ह्याला त्याला, तर कशाला इतका हेवी पाहिजे, सिम्पल हवा असं. तर जिचं होतं तिने सांगितलं होतं. शक्यतो मला वाटतं सगळे वर्क जे आहेत रेड डार्क असेच आहेत. अलीकडे तर मला वाटतं हे तिसरे की चौथं रेडवरतीच आलेलं आहे, म्हणजे मरून आणि थोडंसं रेड. तर चला पटकन बघून घेऊया. बघा इतका सुंदर दिसतो कलर कॉम्बिनेशन. आणि ह्याच्यावरची साडी तर आता तुम्हाला मी डम्मीलाच हे करून दाखवणार आहे. खूप सुंदर दिसतोय आणि वर्क जबरदस्त झालं. ॲक्च्युली ह्या साईडला पण हे डिझाईन सांगायला हवं होतं, पण त्यांनी एवढंच केलं कारण बजेटच्या ह्याच्यानुसार म्हणजे सिम्पल दिसेल. पण हा एकदम भरलेला दिसतो, हा थोडासा रिकामा दिसतो. आणि हे हाताची डिझाईन ह्याच्यावरच्या बुट्ट्यामुळं खूप छान दिसायला लागले. आणि हे जी म्हणजे हे जे मणी असतात ना त्याच्या क्वालिटीमुळं सुंदर असा हा ब्लाऊज झाला आहे दोन्हीही. असं मला असं सिम्पल वाटतच नाही, हेवी लुकच वाटतो हा. आम्ही सिम्पल म्हणलं तरी इथे कुठे कुठे मण्या अशा ह्याला ना हे झालेत, अशा डबल असलेल्या ना ह्याला चिपकलेत असं वाटायला लागलं. मी बोलले त्याला, बोलते ओ आ गया है थोडा रहने दो. तर बॅक गळा बघूया. तर असा हा बॅक गळा सुंदर झाला आहे आणि मी त्याला दोरी आणि लटकन केलेलं आहे. लटकनला ह्याची बॉर्डर नाही, ब्लाऊज पीस खूप मोठं होतं हा बऱ्यापैकी. मला हाताला पण जॉईंट नाही मारावं लागलं. जॉईंट मारलं की हे थोडेसे मध्ये मध्ये धागे निघतात, पण ते एक वाचलं माझं काम. आणि हे बघा किती सुंदर ह्याचा लुक आहे. साडीवरती तर अप्रतिम आणि इतका सुंदर दिसणारा हा लुक आहे. शक्यतो मला वाटतं रेड ब्लाऊज सरासरी सगळ्या ह्याच्यावरती असतात आणि कॉमन हे तुम्ही कुठल्या दुसऱ्या साडीवरती पण वापरू शकता. हेवी लुक आला ह्या बुट्ट्यामुळं, पूर्ण असा ब्लाऊज भरलेला दिसतोय हा.
जबरदस्त बॉटल ग्रीन कलर आहे, अप्रतिम अशी ही साडी दिसते. खरंच कॉम्बिनेशन वरमाईसाठी ही साडी खूप खास आहे. ह्याचा पदर आहे आणि डिस्काउंटमध्ये ही साडी त्या घेतलेली आहे, जिने मला म्हणजे हे दिलेलं आहे, तिने सांगितलं. आणि खरंच ह्याच्यावरती कॉम्बिनेशन जबरदस्त दिसते आणि साडी इतकी महागातली नाही आहे तरीही आहे. 6000 ह्या साडीची किंमत आहे. तर बघा किती सुंदर दिसते. जिची साडी आहे ती आली होती घ्यायला. ती कॉलनीतच राहते, माझी पुतणीच आहे. म्हणजे लग्न झाल्यावर आम्ही आलो तेव्हापासून ती मला काकूच बोलते आणि खूप छान आहे स्वभावाने. ती जॉब करते इथंच. तर ती इतक्या असे म्हणजे भरलेले किंवा असे जास्त वर्कवाले ब्लाउजेस घेत नाही, करत नाही, म्हणजे शिवून घेत नाही, सिम्पलच वापरते ते. तर मीच तिला म्हणले, अगं फॅशन आहे, बघू तरी. बोलते मग जा काकी खूप हेवीवाला करू नको, खूप साधं सिम्पल कर. म्हणले ठीक आहे, म्हणले सिम्पल करते आणि ही खूप छान दिसते आणि तू हळदी कुंकासाठी खास ही साडी वापर.
कॉम्बिनेशन खूप छान आहे ग साडीचं. म्हणजे नाही नाही, खूप रिच दिसणार आहे.
आता माहित नाही अहो, मी तुमची जेव्हा तुम्ही सांगितलं म्हणून ही, नाही तर आणि रात्री रात्री पटापट ब्लाऊज.
नाही नाही नाही, हे बघ ना किती असं म्हणजे उठून दिसतंय एकदम कलर.
पण तो कॉमन कलर आहे हो.
कॉमन असलं तरी ह्याला शायनिंग आणि ह्याच्यावरची जी बुट्टी आहे ना ती वेगळी आहे.
बुट्टी आहे ना, हा.
गोल्ड
त्याच्यामुळे तुमच्यामुळे मी ही काढली, खरं सांगते, नाही तर मी तर दुसरीच नेसत होती.
नाही नाही
मग मी सगळी ती मोतीच्या बांगड्या घेतल्या हे आणि माझं कसं आहे ना काकी, मला ऐन वेळेवर एक तास का अर्धा तास असं नाही जमत मला.
कधी
सकाळ आता तुम्ही सांगा, मी 3.
ती जे बोलते ते खरंच खरं आहे. कारण मीही काम करते किंवा जॉब करणाऱ्या ज्यांना असतं ना त्यांना खरंच ह्या सगळ्या गोष्टी अरेंज करणं खूप कठीण जातं. कारण वेळ कमी असतं आहे, घरातलं सगळं करायचं असतं, मुलांचं सगळं करायचं असतं, स्वतःचं सगळं पाहायचं असतं, त्यात परत नोकरी करायची असते. तर तारेवरची कसरत राहते बाईची, खरंच सांगायला पाहिजे. म्हणजे सांगितलं तर बोलतात ना, जसं बाई पण भारी देवा असा जो पिक्चर निघाला तो तंत तो जुळतो आहे. म्हणजे खरंच खूप तारेवरची कसरत आहे. मलाही तसंच वाटतं आहे. कधी कधी इच्छा असते, सगळं असतं, पण इतकं थकायला होतं आहे, कंटाळा येतं, जमत नाही. पण नाही, त्यातही आपण वेळ काढून सगळ्या गोष्टी करायच्या असं ठरवलं की जमतं. तर हे आरीवर्कचं ब्लाऊज तुम्ही पाहिलं तर अशा साध्या सिम्पल आरीवर्क करून घेतलं तर तुम्हाला ते तुमच्या बजेटनुसार बसतं आणि कधीतरी आपणसुद्धा वापरायला पाहिजे. फक्त काम एके काम हेच करत नाही बसायला पाहिजे. तर खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसतंय आणि तिने मला फोटोसुद्धा पाठवलेत. तर तिचे मनापासून धन्यवाद. रेखा आहे, मी तिला शूटमध्ये घेतलेलंच नाही आहे कारण खूप वेळ कमी असतो, घाईमध्ये आलेली असते, पण तिचे फोटो मी इथं टच केलेत. तर खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे, कारण तुमचा प्रतिसाद आहे, तुमच्याकडून मला कामं मिळतात म्हणून हे कामं करते. तुम्हालाही आरीवर्क करून ब्लाऊज शिवून हवा असेल तर तुम्ही माझ्याकडे ब्लाऊज पाठवू शकता किंवा तुम्ही कुठेही कोणाकडून अगर आरीवर्क किंवा असं डिझाईन करत असेल तर माझ्या व्हिडिओमधले स्क्रीनशॉट काढून तुम्ही तसं डिझाईन करून घेऊ शकता, सिम्पल असं, सोबर असं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. कसा वाटला नक्की सांगा. आणि ही बघा किती छान दिसते आणि किती मस्त तयारी केली तिने. मनापासून परत एकदा सगळ्यांचे धन्यवाद.